हॅलो, मी नाशिककर, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, सध्या यूट्यूबला एक जोरदार असा एक ट्रेंड चालू आहे. तो ट्रेंड असा आहे की भावाभावांची मारामारी, बहीण भावाची मारामारी, घरातली भांडणं व्हिडिओद्वारे व्हिडिओ बनवू बनवू पब्लिकला दाखवणे आणि ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार तुम्ही आणि आम्हीच आहोत. पब्लिकच जबाबदार आहेत, कारण पब्लिक त्यांना बघते, त्यांचे व्ह्यूज वाढतात, त्यांना डॉलर पडतात आणि ते डॉलर आणि ते व्ह्यूज कुठंतरी कमी पडले त्या लोकांना का मग त्यांचे असे काहीतरी नाटकं चालू होतात. मग सगळं स्क्रिप्टेड, पूर्ण फॅमिली त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होते, पूर्ण स्क्रिप्टेड काहीतरी स्टोरी तयार केलेली असते आणि मग त्याच्यावर एक आठ एक दिवस अख्खी फॅमिली, जेवढ्यांचे यूट्यूब चॅनल आहेत सगळे असे काहीतरी स्टोरी रंगवतात खोटी खोटी, फक्त आणि फक्त डॉलरसाठी. याला कुठं ना कुठं.
त्याला सांगतो तुझ्या गावातच यायला लागलोय मी, तुला किती काय समोर समोर आल्यावर बघतो आणि तू वाढव बोलू मला.
तर हा आहे गणेश मोहोळ. गणेश मोहोळ आणि त्याच्या दोघी बहिणी यांचे प्रत्येक प्रत्येकाचे दोन तीन दोन तीन चॅनल आहेत. आता हा जो काही यांचा वाद हे जे दाखवतायत तो वाद फक्त आणि फक्त मोठ्या बहिणीचा वाढदिवस होता आणि मोठ्या बहिणीच्या वाढदिवसाचा स्टेटस फॅमिलीमध्ये कुणीच नाही ठेवलं म्हणून बहिणीला राग आला आणि त्याच्यावर बहिणीने एक व्हिडिओ बनवला. आता बहिणीने एक व्हिडिओ बनवला, त्याच्यानंतर मग ते सगळे स्क्रिप्टेड स्टोरी स्टोरीच होती. बहिणीने एक व्हिडिओ पडला, त्याच्यानंतर सगळ्यांचेच व्हिडिओ चालू झाले. मग त्यात योगिता आली, ते दुसरी बहीण आली, गणेश मोहोळ आला, सगळ्यांच्या ॲक्टिंग चालू झाल्या. बरं, तुम्ही ॲक्टिंग करताय हे पब्लिकला सगळं स्पष्ट स्पष्ट सरळ सरळ दिसतंय. तुम्ही कमीत कमी व्हिडिओच्या कमेंट वाचा, म्हणजे तुम्हाला कळेल. पब्लिक तुमची जागा दाखवते, तुमचे नाटकं दाखवते, तुम्हाला तुमचा खोटेपणा कमेंटमधून तुम्हाला पब्लिक दाखवते. पण तुम्हाला कमेंटशी काही घेणं देणं नाही ना. तुम्हाला तुम्ही कधीच कम कमेंटवर कमेंटचा विचार नाही केला किंवा जी पब्लिक आपल्याला बघते, जी पब्लिक आपले व्हिडिओ बघते, त्यांच्या ते जे काही मत व्यक्त करतात कमेंटद्वारे त्याचा तुम्ही कधी सिरियसली विचार केला नाही, त्याच्याशी तुम्हाला गरज पण नाही. तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त व्ह्यूज आणि डॉलर भेटले पाहिजे. ज्या ठिकाणी तुमचे डॉलर कमी पडतात, व्ह्यूज कमी येतात ना, तिथं तुम्ही असं काहीतरी नाटक तयार करतात. बरं, हे ज्या काही गोष्टी आहेत ह्या तुम्ही बॅक कॅमेरा पण एकमेकाच्या घरी जाऊन फोनद्वारे पण सॉल्व करू शकतात, पण तुम्हाला ते नाही करायचं. तुम्हाला जे काय करायचं ते व्हिडिओद्वारे दाखवायचे पब्लिकला, कारण ते सगळं खोटं खोटं आहे. हे भांडण अजिबात त्याच्यात सत्यता नाही आणि नाहीच आहे ते भांडण. फक्त आणि फक्त एक स्क्रिप्टेड स्क्रिप स्क्रिप्टेड स्टोरी तयार करून हे जे काही ड्रामा तयार केला अख्ख्या फॅमिलीने. बरं, तिथं असंही नाही की तुम्ही एकमेकाचे एवढे छान संस्कार दाखवतायत का एक भाऊ बहिणीला कसे शब्द वापरतो, नणंद भावजाईला कसे शब्द वापरते, नणंद त्या भावजाईला बोलते काळतोंडी, बरोबर ना, भाऊ बहिणीला बोलतो बेशरम, लय माजली, है ना, असे शब्द एकमेका हे सख्खे बहीण भाऊ एकमेकाला वापरतात फक्त आणि फक्त डॉलरसाठी. आणि मंडळी, खरंच या गोष्टीला कुठं आणि कुठेतरी आपणच जबाबदार आहोत. जे त्यांचे व्हिडिओ बघतात, त्यांना लाईक करतात, आपणच ह्या गोष्टीला जबाबदार आहोत. कारण हे जे काही कोटगे, यांना तर मी कोटगेच बोलवले ह्या लोकांना, हे कोटगे झालेले कोटगे. यांना काबाड कष्ट करायला नको, कष्ट कुणीही करत नाही यांच्यामध्ये. अशा अनेक फॅमिली आहेत यूट्यूबला, यांच्यामध्ये कष्ट कुणीच करत नाही. यूट्यूबला असे काहीतरी खोटी खोटी नाटकं तयार करतात आणि पब्लिकला वेड्यात काढतात. त्यांना माहिती पब्लिक बघते, पब्लिकला बघायला काय आवडतं. ह्या लोकांनी पब्लिकची बरोबर नस पकडलेली आणि त्याच्यावर हे असं काहीतरी स्क्रिप्टेड स्क्रिप्टेड स्टोरी तयार करतात आणि यांचं असं काहीतरी चालू होतं. बरं, बहिणीचं आता हे जे काही मारामारी दाखवली दोघं बहीण भावाची, तो गेला होता खरं खोटं करायला, मग बहिणीच्या घरात गेला असता ना, घरात नाही गेला, घरापासून कितीतरी लांब रस्त्यावर उभं राहिला. आणि मग बहिणीला तू गेला, बहिणीला कसं कळालं? फोन केला ते का नाही दाखवलं? बहीण येताना का नाही दाखवली रस्त्याने? डायरेक्ट बहीण तुझ्यासमोर येऊन उभी राहिली. म्हणजे अगोदर घरी गेले, चांगला पाहुणचार केला, खाल्लं पिल्लं, सगळं काही झालं आणि मग तो व्हिडिओ बनवायचा होता ना, दाखवायचं होतं पब्लिकला का मी बहिणीकडे गेलो होतो, बहिणीनंच मला कसं मारलं, हे सगळं काही दाखवायचं होतं. हे सगळं आधी तुम्ही सगळा पाहुणचार करून घेतला आणि मग रस्त्यावर जिथं गाडी पार्क होती तिथं येऊन असं काहीतरी दाखवलं, बहीण भावाला मारते, बहीण भावाला मारते. मग तिथं भावाची बायको होती, भावजई होती, तिनं सोडवलं नाही, ती मजा बघत होती. अरे लहान लेकरं तरी तुमच्यापेक्षा खूप चांगल्या प्रकारे ॲक्टिंग करतात, कळालं का? लहान लहान लेकरं असताना ते खूप ते पण खूप छान ॲक्टिंग करतात. तुम्हाला ॲक्टिंग करता करता हसायला येतं एवढं स्पष्ट तुमच्या व्हिडिओमध्ये दिसतंय. बरं ठीक आहे, मारतोय तो, बहीण भावाला मारते, तरी पण कॅमेरा थोडा पण इकडं तिकडं डगमगलेला नाही, कॅमेऱ्यामध्ये सगळं बरोबर शूट झालं, सगळं काही शूट व्यवस्थित झालं. जर हे खरंच भांडणं अस आहे तुमचे तर बरोबर न एडिटिंग, थंबनेल हे सगळं कसं करेक्ट असतं तुमच्या प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये. ज्या ब ज्या बहिणीनं हा जो काही ड्रामा तयार केला, बहीण नाही त्यांचा गुरु तर हा गणेश मोहोळच आहे, जो काही ड्रामा तयार केला, ज्या बहिणीचा वाढदिवस होता त्याच बहिणीचा नवरा बायकोला बोलतो, नाही ठेवलं तर नाही ठेवलं स्टेटस, तू काय आमदार लागून गेली का तुझ्या श बड्डेचे स्टेटस ठेवायला, तुझा वाढदिवस साजरा करायला. अरे जो नवरा जो बायकोला असं बोलतो, ती बायको आपल्या बहिणीवर भावावर रुसते का तर फक्त आणि फक्त स्टेटस नाही ठेवलं म्हणून. का एवढे दिवस तुमच्याकडे फोनच होते, अँड्रॉइड फोनच होते स्टेटस ठेवायला, इतके दिवस तुम्ही वाढदिवस साजरे करत होते. फक्त आणि फक्त तुम्हाला पब्लिक पब्लिकच्या भावनेशी खेळायचे, पब्लिकचे काही घेणं देणं नाही, फक्त त्यांच्याकडून तुम्हाला व्ह्यूज भेटले पाहिजे. एवढं निर्लज्ज आणि कोटगे लोक आहेत तुम्ही. बरं, फक्त आणि जर तुमचं खरं आहे ते तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट का बंद ठेवतात? कमेंट बॉक्स ऑन ठेवा ना. तुम्ही चुकीचे आहात, तुम्ही चोर आहात म्हणून तुम्हाला ते बंद ठेवावं लागतं. आणि मंडळी असे हेच नाहीत, असे अनेक फॅमिली आहेत त्यांचा जोरदार हा ट्रेंड चालू आहे. एकाचं झालं का दुसरं त्याची कॉपी करतं, दुसऱ्याचं झालं का तिसरं कॉपी करतं. जोरदार हा ट्रेंड चालू आहे. यांच्या व्हिडिओला फक्त आणि फक्त रिपोर्ट आणि डिसलाईक मारा, यांचे व्हिडिओ बघू नका. हे फक्त आपल्या जीवावर माजलेले म्हणून त्यांना एवढं काही सुचतं. धन्यवाद मंडळी. माझं काही चुकत असेल तर नक्कीच कमेंट करू.